साफसफाई व्हायची, तिथली भांडी घासायची आहेत, इथे क्लीन करायचंय, हे काढायचंय. ॲक्च्युली कामाच्या वस्तू कमी आणि बिनकामाच्या वस्तू अशा जास्त निघालेल्या आहेत. संपाताई आलेल्या मदतीला, मदतीला मीन्स ते आलेल्या त्यांनी.
दार पण नसता उघडत. औरत पण दार उघडून द्यायला जेवायला देवाला. हो हो, आम्हाला.
हॅलो फ्रेंड्स, तर मी आहे डिझायनर प्रतिक्षा विवेक पाटील आणि माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर खूप दिवस ड्रेस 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 झालेले आहेत आणि अजून आहेत सुद्धा. तर आता काही दिवसांनी हनुमान जयंती येते आमच्या गावची आणि खूप मोठी पालखी असते. तर त्याची साफसफाई काहीच झाली नाही माझी. तर इकडे मी सकाळी उठल्या उठल्या पहिले दात घासले आणि आंघोळीच्या अगोदर साफसफाई करायला घेते. तर इथे माझा साफ झालेला आहे आणि इथे साफ झालेलं आहे माझं. इकडे साफसफाई म्हणजे ॲक्च्युली सगळीकडचं साफसफाई व्हायची आहे, तिथली भांडी घासायची आहेत, इथे क्लीन करायचं आहे, हे काढायचं आहे. ॲक्च्युली लक्ष नसतं त्याच्यामुळे जसं तसं राहतं. आणि इथे साफ करायचं आहे फ्रीजमध्ये. ॲक्च्युली फ्रीज होता चार पाच दिवस जास्त बंद, तर फ्रीजमध्ये कोणीच काही लक्ष दिलं नाही. इकडे साफ करायचं आहे सगळं. ही पोरं असतंय तसं टाकून देतात. आणि ही मी सगळी भांडी काढलेली आहेत, इथे काढलेली आहेत. कपडेसुद्धा जुळायचे आहेत, इथे एवढे कपडे जुळायचे आहेत म्हणजे हे एवढे सारे कपडे जुळायचे. तिथे मी भांडी घासून ठेवलेली आहेत, ती धुवायची आहेत आणि मस्तपैकी सुकत टाकायची. तिथे मी मांडण घासून ठेवले मस्तपैकी आणि थोड्या वेळाने ती आता पुसून वगैरे मी तिथे लावीन. थोड्या वेळाने मीन्स काही टाईम लागेल, पूर्ण भांडी घासल्याशिवाय मला करता येत नाही. आणि ते स्वराज्य आंघोळ करून गेलेलं आहे. इथे माझं काम चालू आहे, फ्रीज साफ करायचं आहे, लाद्या पुसायच्या आहेत, असं काही काम आहे जेवढं जेवढं होईल. बाथरूम घासायचं आहेत. मेन म्हणजे पहिला किचन साफ करायचं आहे. तर हा असा किचनचा लुक आहे. बघू आपल्याला मला कितपर्यंत साफ करता येते, किती छान होते बघू आता. इथे क्लीन करून झालेलं आहे, इथे क्लीन केलंय मी. अजून हे ड्रॉवर पुसायचे आहेत आणि इथे क्लीन केलंय, इथे क्लीन केलंय, फक्त आता थोडंसं पुसायचं आहे. फ्रीजमध्ये बघा लगेच भराभरी चालू झाली. आणि हा फ्रीज क्लीन केलाय.
पाठी बाबू आहे.
हो सॉरी बाबू, माझं रडते. आणि दादा इथे साफसफाई करते. दादा आमचा दादा आहे ना, तो कपडे चुलतोय, खाऊ घेऊन आलाय. आणि हा बघ याला भूक लागली बिचारा माझं बिचडू बिचडू माझं बिचडू. दादा काय काय झालं तुझा साफ करून?
काय
कपडे सगळे जुळून ठेव, मम्मीचे, पप्पांचे, तुझे. हे दोन छोटे छोटे कबर्ड्स आणलेत, एक छोट्याला एक मोठ्याला.
अरे मला सम-
तर कसे वाटतायत ते सांगा.
एकदम खराब.
आणि एकदम घाण झाले रूम.
दायो बाबूला नाही.
आता असं आराध्य साफ करेल तसं. आणि मी बाहेरचं बघते, तुम्हाला बाहेरची भांडी दाखवते.
अरे माझं काम चालू आहे.
आता जस्ट जेवण झालेलं आहे आणि जेवण मी नव्हतं केलं, आमच्या आओनी केलेलं. मस्तपैकी चिकन होतं, संपलं आता. आणि भात. आणि आराध्य माझा अर्धवट काम टाकून गेलेला आहे, त्याने अर्धेच कपडे जुळून ठेवलेत. आणि इथं स्वराज्य स्वराज्य पण जेवलेलं आहे आणि मोबाईल बघतोय. काय लागेल बघ, लाव तू धराय असा.
थांबा.
अजून थोडी सगळी भांडी घासून झालेली आहे. अजून फ्रीज, सगळी भांडी घासून झालेली आहेत, फ्रीज साफ झालेला आहे. आणि लादी साईडची लादी पुसायची आहे आणि पडदे उद्या धुतले जातील. अजून साफसफाई करायची. म्हणजे कामाच्या वस्तू कमी आणि बिनकामाच्या वस्तू अशा जास्त निघालेल्या आहेत. त्या बिनकामाच्या वस्तू टाकायच्या आणि बाकीच्या लावून घ्यायच्या आहेत. सकाळी आठ वाजल्यापासून चालू केलं आहे साफसफाई करायला, आता अडीच वाजले. आणि thank you पप्पा आयता जेवण करून दिल्याबद्दल. पप्पांचं तोंड बघायचंय का?
काम सुरुवात करा मग.
एक काम करत नाही तर झोपणार आहेत.
हे बस झाला मोबाईल माझा.
सो दिवसभर खूप जास्त काम झालेलं आहे. संपाताई आलेल्या मदतीला, मदतीला मीन्स ते आलेल्या, त्यांनी खूप जास्त मदत केली. आणि आता आमचा पार्टी टाईम. तर बघा इथे आणले क्रिस्पी राईस लॉलीपॉप. लॉलीपॉप आहे ते.
एक कोटेड.
हां,
एक कोटेड.
आराध्य, अमय दादा आणि हा माझा आणि हा ओवी दिदीचा. ओके. आणि स्वराज्याला ठेवायला लागेल, तो ह्याच्यातला राहील,
हा, माझ्यातला राहील.
तुझ्यातला पण राहील.
काय तुम्हाला राईस होता.
आणि इकडे ओवी दिदी पण ऍड झालेली आहे.
मला बघ कौशल्य.
चारच पीस दिलं लॉलीपॉपचं, त्याला फोन
बोल.
दे आता तुला. फायनली आमची सगळी साफसफाई झालेली आहे. बघा इथे चहा उकळतोय. इथे संपाताईंचं कोराचे आहे, दूध आहे, दुधावर झाकण द्यायचं.
ओके मध्ये सगळं झालंय. इथला स-, संपाताईनी सोफा काढलेला आहे, तर मस्त खुला खुला वाटतंय. आणि ॲक्च्युली आता सकाळ झालेली आहे आणि सकाळी मी शूटिंग करत आहे. आणि इथं पोरं उ-, उघडी उघडी बसलेली आहेत, <laughs> तीन माकडं. आणि या संपाताई पूजा करत आहेत. आणि आमचे आहो अजून चहा भेटला नाही वाटतं. चहा दिला तुम्हाला? मग मी कोण मी कोणाला ठेवलाय चहा?
काही आमची उद्या पालखी आहे आणि यावेळी थोडंसं मोठं पाळणं येणार आहे. तर आम्ही बघितलंय थोडंसं दाखवून. पहिलीच गेलेलो जेव्हा पाळणं आलेलो तेव्हा टेम्पोच्या पाठी होतो आम्ही. हा बा कट कट. तर गाईज आमची उद्या पालखी आहे, तर आम्ही आता झोपत आहोत. आता एवढ्या लवकर झोपणार नाही आम्ही, तीन एक वाजता झोप, कारण की आम्हाला रातभर मस्ती करायची आहे. आणि बाकी काहीच नाही बोलू शकत.
त्याच्या अकरा वाजून दहा मिनिटं झाले.
दोन मेहनती माणसं.
नाही, तो त्याचा टायमिंग आहे आ- एक बारा वाजलं तर त्याची स्टोरी सांगते तो का मी इथं भुकार आलोय तर म्हणा बा जेवायला आणला हो अकरा वाजून दहा मिनिटं.
बारा वाजलं. कोणी कोण आम्ही तर नुसतं दाराची दार पण नसता उघड. नवरा पण दार उघडून याला जेवायला देवाला हो हो, आम्हाला नको उल्लू बनवू नाही
मच्छर की मशीन नाही का?
हाय
गौरी.
मेहंदी आर्टिस्ट चक्कू आणि ओवी.
मूवीने सूर्य कारलाय बघ चालता.
आग टाकते तो आग. इथल्या भारी दिसत नाही का गौरी? आता तुम्ही हसा.
मग
आग टाकल्यावर चांगला होतो.
आग टाकल्यावर भारी दिसत.
सकाळी बघा.
सकाळी बघा तुम्ही.
स्वतःची चांगली नाही काढत नाही हो करतेस.
हिने काय काढलाय? हिने चक्र कंचा काढलाय?
अशोक चक्र आहे तो.
अशोक चक्र.
आज असे ना मग कशी करते करते ती हे हे करून अक्का होते.
तू तिकडं हो ना मग तिचे टच नको करू.
तुम्ही असं पुढं व्हा ना, तिला पाय ठेवायला भेटल.
हा, जे वरती ते पाय.
तेवढ्या दमल्यान तरी मेहंद्या काढायला बसल्या.
बाबा म्हणा बोटा तरी रंगवायला लागताना.
सुहाग कसा दिसेल
मला
मी सारखं ओवी कोण आणतं का ना मेहंदीचं सारखं ही काय करतं माहितीये का?
मग.
ही सकाळी ना काही करून वाटायला लागतं.
मी पण आणलेलं या बाया कारताना व्रत नाही का बाय.